नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन म्हणजे चहा पाणी ओके मध्ये झालेलं आहे. आणि कुठे चहा आहे? चहा झालाय का? झालाय झालाय चहा, चहा झालाय, चहा पिलोय.
चहा पिऊन म्हणताय चहा झालाय का?
भांडी तगा तिकड तिकडे नेऊन ठेवले ती.
होय. हा.
आणि दादा कालच्या धरणं आपाची वाट बघते ते. तर दादा आपा कुठे आहेत? आपा आलं नाही तिकडं.
मला वाटतं बारामतीला गेला काही.
कस काय पण तुमच्याकडं येतो म्हणलं होतं की.
तुम्ही दिसत नाही.
येतो म्हणलं होता,
हा
पण आज समजे पंढरपूर फिरलं मागाले, ते बारामतीलाच गेला.
हा मी म्हणलं दादा वाट बघते ते.
त्या फोन केला होता.
हा आता काय म्हणलं, मी असंच आलो आज इकडून इकडंच आलो म्हणलं बारामतीला.
मग काय आण कोणीकडे गेला? गेला का?
हा
हां, तरी मी म्हणलं बारामतीला जाईल.
ये एम केला का?
हो, मग अशी
कवा? काय राव मला सांगायचं असतं की.
उद्या उद्या
हे सगळा डाव तुम्ही हुकवला आणि काय खरं असलं.
मग आता काय करू?
मला पाहिजे होतं ये एम तुमचा, तुमचा ये एम पाहिजे होता मला.
हां, आता उद्या उद्या.
नीट बस.
उद्या होई.
इकडे बस.
बर चालतंय, ठीक आहे. चहा प्याला का? चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, कारण की दादा आपाची वाट बघत होतं. दादाला सांगितलं होतं मी पण की दादा आपा गेले डायरेक्ट बारामतीला, तुम्ही काय वाट बघ नका, नाही तर कालच्या दरम्यान आपा भारत कुठे आणि भरत कुठे आणि भरत कुठे. आणि मित्रांनो हे कोमल आलं इथं काय काय आलंय का नाही वांगी फिंगी काय?
कुठलं वांगे?
सर मग चप्पल कुठे?
कुठे?
चप्पल दे,
तुमची चप्पल आहे ना की हुडत नाही तुम्ही
चप्पल दे बाया.
का?
आग
माती चिकटती का पायाला? जा चला.
दे.
हा,
तुला काय वाटलं मला काय मातीत जायचं माहित नाही का काय?
मग कशाला मागताय चप्पल?
हा मला काय मातीत जायचं माहित नाही काय? लागली शानपणा करायला. ए तुला कळ फिळण का नाही का वाग?
कुठलं जावा?
हा
मला नाही काय करू, मला कळतंय सगळं. हो आहे का
पायवर उचलतोय,
पायावर उचलताय
मिरच्याला रोग पडलाय अग.
ते आधीच
वांग्याला वांगी लय लागले तिकडे कोमल.
कुठे वांगी लागले, फुलं लागले.
होक होक ही बघ काय आहे ही,
हा शाबास. अजून त्याचं फुल उमगायचंय तर वर वांगी लाग.
मग त्यातच वांग असत ना.
चल तिकडे चाल, तिकडे चाल, तिकडे चाल, चल, चल.
कुठे मला माहिती काय दावा निघ, इकडे चला इकडे चला करते या. आ मित्रांनो बघितलं का?
हात नका लावा त्याला.
का ग हात लावलं येत नाही?
नाही
हात लावल्यावर येत नाही काय? हात लावू नका म्हणती.
<laughs>
हा बघितलं का दोडका आला ह्या काय तो मित्रांनो, हो का?
केवढा आला.
मला म्हणते हात लावू नका. हात लावल्यावर काय होतंय?
अहो गेल्या बारच्याने लावलेला एवढंच झालता येईल जळूनच गेला.
हात लावल्यावर जळतंय का? हात लावल्यावर जळतंय का?
फुलं पडते ती वत्याची.
मग असं सांग की काहीतरी. तू कुशालाच म्हणते डायरेक्ट हात लावू नका.
मग हात लावल्यावर असं होतंय की लगेच ती हलती फांदी सगळी
अवघड रे देवा, कसं व्हायचं काय.
बुक्के गाली ना आता.
तू हातच लावू नका का म्हणली?
मग तुम्ही असं वडला की ती फुलं पडते ती खाली, म्हणून म्हणलं हात लावणार
आ हा का हा का इथं एक दोडका आलाय बघितलं का? का ए दोडक्याचा आता दोडक्याचा ठेसाच आहे मंगडे.
काय हे तर म्हणजे तर
हरभऱ्याची डाळ आणि दोडका, हरभऱ्याची डाळ आणि दोडका.
नका खाऊ, माझे मी लावले मी खाईन.
हा वांग्याला रोग पडलाय, काहीतरी औषध टाकाय पाहिजे ह्याला.
कुठलं आणू काय टाकाय.
ए थांबाळा नको काय करू. पिल्याला दावत जा की जरा असं लावलेलं तो.
हा म्हणजे इथं येऊन सगळं तोडून मोडून टाकत जाईल. बाळा ए बाळा बाळा बाळा
ए बाळा बाळा. आणि मित्रांनो ह्या बघा इथं विषय काय आहे माहितीये का? हा बघा हा बघा हा बघा हा बघा मिरच्याला मिरच्या लागल्यात, पण मिरच्याला रोगच आलाय. हो हात लाव का?
नाही
ओ
तुम्हाला नाही म्हणलं, ह्याला म्हणलं लगे एका गोष्टीला म्हणलं की लगे सगळ्याला.
ह्या का मिरच्याला मिरच्या लागल्या त्या.
झेंडूला झेंडू झेंडू.
आणि हे काय गवार आहे का कोमल?
हा नाच नका खाली कुठली नाही.
आहे का? लगेच चाललोय तर लगेच नाच नका आणि कुठं काहीच कर नका. लगेच माझ्या वजाने मोडा पेडायला लागलं काय की तुझं.
जा जा जा.
हा राहून दे, कॅन्सल.
भें भेंडीचे झाड आले ती चार, ठीक आहे.
कुठे
तो का तिकडं टमाट्याचे झाड आहे ती,
टमाट्याची भेंडीची.
हा काय इकडं मोठ्याला
तर मित्रांनो असून द्या. इथं काय आहे ही क कढीपत्ता का ग पांढरा झालाय?
त्याच्यावर सारखं पाणी पडत होतं वरचं इथलं पायपा.
त्याच्यावर हे टाक की मग, इथं पोतं तिथं टाकायचं, परत काढायचं.
बघा इकडं भेंडीचं झाड आले, भेंडी भेंडी भेंडी.
इथं खिळा ठोकून त्याला पोतं अडकू आपण. भेंड्या तर कवा फार झाड वाकायला लागलं भेंड्याने. हा
झालं निवार होईन बी.
जाऊ का नको तिकडं आताच सांग.
जावा जा.
आता म्हणली नाचू नका आणि खाली बघा आणि हे होतंय आणि ते होतंय.
अहो
हा
तुम्हाला माहिती आहे का कुठं काय लावलंय म्या?
कुठं काय लावलंय म्हणजे आता मग तू कशाला म्हणते जाऊ नका नाचू नका आणि काय असं?
लावलंय का माहिती का? चका
मी काय मी बघून चलतोय, मला कुठं काय लावलेलं दिसतंय की. हा
काय लावले? झेंडूचे झाड लावले, गवार लावली, कोथिंबीर
हो का झेंडूला फुलं आले ते बघितले का? हा बघा
रोप आणून लावले होते.
आपलं घरच्या घरी मित्रांनो इथं खायला आपलं चुनू मुनूला आपलं लावती या थोबाड हानीन.
हा थवाड आणताय नकर मच्छर
चल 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 ये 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 चल ये चल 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 ये.
सोड की तुला ही आली की सोडा बोट सोड.
काय गरे यातनं पाय वाऱ्याने आलं लगेच इकडं.
स्वतःला चला. होय? स्वतःला चला या मला सांगताय.
स्वतःला चला ये ना मग काय, मी काय चल फिरत नाही का काय नाटकी करायला लागली.
मला
आव काय
पपईचं झाड तो रोग पडला होता, ती जळून गेलं तो का अजून तीन फांद्या फुटल्या बा, कसलं मस्त आले.
पपईल ना
हम्म
काय? हा हा हा
हम्म, घ्या घ्या. आ
या सर हो तिकडे. ते हे कमेंट आली, कोणाची कमेंट आहे? तू कमेंट वाचते का नाही माझ्या? बरं माझ्या मोबाईल मधल्या कमेंट तू वाचते का नाही सांगडे इमानदारीने?
वाचते की
हा
वाचती, पण नेमकी त्या दिवशीचीच कमेंट वाचली नव्हती म्या.
मोबाईल ते दिवशी वाच नाही तर नका का वाचा ना, पण तू कमेंट सगळ्या वाचते का नाही?
हा
मी आलेल्या कमेंट तुला सांगतो का नाही?
हा
आयला कोमल ही अशाने अशी कमेंट आली, ही असं असं कमेंट आली, अशी अशी कमेंट आली हे सांगतो का नाही?
काय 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 हम्म
आणि ती काय नाव त्यांचं?
का स्मिता मयेकर.
स्मिता मयेकर ह्यांनी कमेंट केली की कोमलताई कमेंट वाचत जावा तरच मी कमेंट करणार, नाही तर नाही करणार.
हम्म
तसं काय नाही, कोमल पण कमेंट वाचते आणि तिच्याच हातात मोबाईल पण असतो, तिच्याकडे पण मोबाईल असतो, त्याच्यामुळे काय विषय सध्या नाही. तर मित्रांनो
पिलू पिलू कुठे पिलू कुठे पिलू कुठे तू तू
रडतय कस कस बाई ग, डोळं पुस त्याचं, डोळं पुस.
कशी पुसलं तू तशी.
दीदी तासाला गेली, दीदी गेली तासाला.
हम्म का
इथं गावात एक जण तास घेतय, तिकडं तास म्हणली जाऊ का नाना, म्हणलं जा.
हा
तर गेली तासाला.
झोक्यात.
तर असून द्या मित्रांनो, चला कसं आहे कोमल पण सर सर्व कमेंट वाचत असते, तिला पण माहिती असतंय कोणाचं काय आलंय कोणाचं काय आलंय ती. आणि कसं मित्रांनो माहिती आहे का, आपण दुसऱ्याला कमेंट केल्या तर आपल्या लोक कमेंट करतात, ही पण महत्त्वाचं आहे. कारण की कमेंट करत जावा छान छान कमेंट केल्याशिवाय बी आम्हाला बी काय ती कळत नाही नेमकं तुम्हाला कोणची गोष्ट आवडली, कोणची कुठनं काय चुकतंय आमचं, काय नाही चुकत, ती पण नक्की सांगत जावा. आणि बरोबर का नाही, बरोबर का नाही पिल्या, बरोबर का नाही पिल्या?
हा बरोबर.
पिल्या जरा थोडा आमचा कुचमलेला आहे, कारण की त्याला सर्दी खोकला आणि ताप चालूच आहे, नॉर्मल आहे पण औषधही चालू आहे त्याला, काय सुद्धा विषय नाही.
झोक्यात ए.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय.
बाय.
बाय बाय कर पिलू पिलू बाय.
हां बाय करायला लगेच आली
तका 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 बाय करते तका.
कुठे? बाय बाय कर केलं का?
केलं की आता केलं.
बाय चला.